नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण गुढीपाडवा या सणानिमित्त मराठी छोटीशी कविता पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. वसंताची पहाट घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. सोनेरी पहाट उंच गुढीचा थाट, सोनेरी पहाट उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखाची बरसात. दिवस सोनेरी नव्या वर्षाची सुरुवात, दिवस सोनेरी नव्या वर्षाची सुरुवात. नक्षीदार काठीवरी रेशमी वस्त्र, नक्षीदार काठीवरी रेशमी वस्त्र, त्याच्यावर चांदीचा लोटा. उभारुनी मराठी मनाची गुढी, साजरा करूया हा गुढीपाडवा, साजरा करूया हा गुढीपाडवा. निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, निळ्या निळ्या आभाळी शोभे उंच गुढी, नवे वर्ष आले घेऊन गुळ साखरेची गोडी, नवे नवे वर्ष आले घेऊन गुळ साखरेची गोडी. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण मराठी छोटीशी कविता पाहिलेली आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायची विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.